निवडणूक 2 डिसेंबरला आहे. त्या दरम्यान आज काही शिंदे गटाच्या सदस्य आणि अध्यक्षपदासाठी अर्ज भरण्यासाठी लोक आलेत. आता माझ्यासोबत सध्या दराडे मॅडम आहेत. दराडे मॅडम, तुम्ही कुठल्या वार्डातून हिंगोली कधी बसून राहता? तुम्ही आता कुठल्या पक्षाला मतदान करणार आहेत? काय काय कसं आहे काम कसं आहे?
शिवसेना. खूप छान आहे. खूप जबरदस्त करतात काम. किती पण अडलेले लोक असू द्या, काही असू द्या, कुठेही रस्त्यात, भर रस्त्यात, सगळीकडे काम चांगल्या पद्धतीचं आहे.
तुमच्या वार्डामध्ये आता कोण उभं आहे?
श्यामभैया कदम आहे आणि वरती माझ्या वहिनी आहेत रेखाताई बांगर.
अध्यक्षपदासाठी.
अध्यक्षपदासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं हीच इच्छा आहे आणि काम पण पहा, काम पण त्या प्रकारे आहे म्हणून मी आज बोलत आहे. हा, माझ्या मैत्रिणी भरपूर आलेल्या आहेत.
काय तुम्ही काय सांगता?
आम्ही सांगतो, रेखाताईसाठी आम्ही आलेलो आहे आणि रेखाताईंना म्हणजे विजय मिळावं ही आमची अपेक्षा आहे आणि आमच्या मैत्रिणी सुद्धा सगळ्या त्यासाठी झालेल्या आहेत आणि आम्ही नाईकनगर भागामधून आहेत आणि आमचे श्याम कदम, राम कदम भाऊ यांना पण समर्थन.
ते आता नगरपालिकेची निवडणूक आहे सध्या, 2 तारखेला मतदान आहे. कसं काय बघता तुम्ही?
मतदान आता 2 तारखेला आहे दादा, परंतु जे आपण हे गर्दी पाहत आहोत हे खरोखरच संतोष दादा बांगर यांच्या कामाची एक प्रशस्तीपत्र आहे. एक असा आमदार आणि एक असं व्यक्तिमत्व आपल्याला लागलेलं आहे की ते मला माहिती आहे, मी उगाच बोलायचं म्हणून बोलत नाही, मी माझ्या स्वतःचा एक्सपिरियन्स सांगते. दादा रात्रीच्या 2 वाजता जरी कोणी आपण संकटात असलो आणि फोन जर लावलं तर दादा रात्रीच्या 2 वाजता सुद्धा फोन रिसीव्ह करून काय अडचण आहे, आधी त्यांचा फोन उचलल्यानंतर बोल माय काय अडचण आहे हा शब्द असतो. ते पाहत नाही की ती व्यक्ती कुठल्या गावातली आहे, कुठल्या शहरातली आहे की काय. दादांचं एवढं चांगलं काम आहे, त्याच्यामुळं 101% दादाच इथं अस्तित्व ज्या हे दोघंच भाऊ श्रीराम दादा आणि संतोष दादा जे आज पूर्ण हिंगोली सांभाळतात, माझ्या मते एक दिवस ते नक्कीच पूर्ण महाराष्ट्र सांभाळतील.
तर ह्या महिलांच्या प्रतिक्रिया होत्या शिंदे गटासाठी. आमदार बांगर खरंच चांगलं काम करत त्यांच्या भावजेसाठी. आता तर आपण आता नगर निवडणूक आहे, काय सांगता?
हाँ, हम लोग चुनाव लड़ रहे हैं क्रमांक 8 नंबर से. हमारी लड़की है कुमारी डॉक्टर सुरभि भरत चौधरी. हम धनुष बाण निशानी है हमारी और इनके अपने नेता वो संतोष बांगर की तरफ से है हमारा और सुरभि है हमारी, उनके साथ है हम और हमारी सुरभि भरत पहलवान की लड़की है. तो
आप क्या कहना चाहते हैं?
की आस है, क्या करना
कुछ नहीं, हम सुरभि भरत इनके साथ ही है, संतोष बांगर के साथ ही है. वो हमारे अच्छे हैं, जैसा बोले वैसा करते सबका. जैसे उनके साथ ही हम.
सुरभि को चुना के लाना है
भाभी, आप क्या बोलना चाहते हैं?
वही अपने हिंगोली शहरवासियों का सभी का विकास हो, सब अच्छी से रहे, सभी का सबकी इच्छाएं पूरी हो, यही आशा करते हैं. और हमारी ओर से डॉक्टर सुरभि भरत जी चौधरी खड़ी है, तो आप सभी उसी को वोट करें, यही हमारी मनोकामना है.
माझ्यासोबत युवती आहे, आता तिचं नवीनच मतदान आहे. काय शहरामध्ये कसं वातावरण आहे?
शहरामध्ये सध्या फार मस्त <laughs> म्हणजे चालू आहे, पॉलिटिकली सगळे व्यवस्थित चालू आहे. प्रत्येकजण आपल्या आपल्या चुनावदारांसाठी सगळे इथं आलेले आहेत आणि संतोष बांगर यांचं खूप चांगलं काम आहे. आम्ही त्यांच्याकडून आलेलो आहोत त्यांना सहमत देण्यासाठी, त्यांना सपोर्ट करण्यासाठी. तर बघूया, आमची इच्छा आहे की ते याव या इलेक्शनमध्ये, सगळ्या पूर्ण हिंगोलीला व्यवस्थित चांगलं करावं, शांतता पसरावं, सगळीकडे विकास व्हावा हिंगोलीचा.
तर ह्या होत्या काही महिला, यांनी सांगितलं की संतोष बांगरचं खरंच मोठ्या प्रमाणात रात्रंदिवस अवेलेबल असतात, ते कधी फोन करत फोन उचलतात आणि जेवढे शिंदे गटाचे उमेदवार आहेत ते संतोष बांगरचे जेवढे आहेत त्या सर्वच उमेदवारांना ह्या महिलांनी सांगितलं की आम्ही मतदान करू आणि मोठ्या प्रमाणात त्यांना निवडून आणू. म्हणजे निवडून कासाठी म्हणजे कामासाठी त्यांनी रात्रंदिवस कामं केलेत, त्या कामाच्या पावतीबद्दल त्यांना ते लोक हे लाईक करत आहेत. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 64 हिंगोली. निवडणूक दोन.